जय श्रीराम भावांनो, आपला टाइम झाला म्हणून आपण कॉलेजला चाललो. मग काय कॉलेजच्या गेट पाशी आलो. लवकर लवकर पुढे जायचं होतं आम्हाला आणि जरा जायचं होतं वर्गात बसायला. सरांनी वर्गात बसायला चाललो होतो तेवढ्यातच. मग काय आम्ही वर्गात गेलो, वर्गात शिकवायला सुरू केलं हो सरांनी जराकच. मग तेवढ्यात आम्ही गॅप घेतला.
A few moments later.
मग काय आम्हाला एक तास सुट्टी भेटली मधात. मग आम्ही जेव्हा
Two thousand years later.
मग काय दोन वाजले होते म्हणून आम्ही वर्कशॉपमध्ये आलेलो.
रोम रोम भाइयों.
मग काय वर्कशॉपमध्ये येऊन बी बोर झालता हो, नुसतं अभ्यासात देत होता मास्तर. मग तेवढं तर आम्ही बाहेर आलो पाणी प्यायला. पाण्याची बॉटल काही सापडणार आणि कॅन्टीन पाशी गेलो, कॅन्टीन मध्ये मग काय पाण्याची बॉटल घेतली मी कुठून तरी. मग काय भाऊ भाऊ तो भंगारात बघत होतो भाऊ. मग काय आम्ही चाललो होतो, आता चार पाच पाच वाजले होते मग घरी. मग लवकर लवकर सरांनी मी चाललो घरी. मग काय आपली पलट पलटण आता पूर्ण लबाडा बोलतो भाऊ. याला म्हणलं गाडी आहे का, म्हणे नाही आहे म्हणे गाडी माझ्याकडे. आम्ही सगळे बाहेर निघलो. मग काय लवकर लवकर जायचं होतं घरी. मग आम्ही ल मग काय मग बाहेर गेलो मी गेटच्या बाहेर. मग तेवढं तर मी सराला पाठवून दिलं मग एका संघ. मग मी आलो रिक्षातच लवकर लवकर. मग सर जाऊन मला पुढे भेटला. तुम्ही तर बघत असाल आपल्याला तेव्हा गाडी भेटली, गाडीवर होतो तेव्हा रिक्षात होतो आपण. मग काय आपण सराला पाठवलं होतं, मग सराला बी पोचला असेल. मग मग तेवढंच सण्या आपल्या बाहेर भेटला. मग तेव्हा कार्यक्रम चालू होता वाटतं. मग सण्या बी भेटलं. मग मग काय आम्ही लवकर लवकर घरी गेलो. मग तेवढं तर माझ्या घरी डिलिव्हरी बॉय आला होता, म्हणतं काहीतरी सामान आलं होतं मिशोचं. मग तेवढं काय त्याला दोनशे रुपये मारून आपण बिल घेतलं. जय श्रीराम भावांनो, तुम्हाला नक्की ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका आपल्या पेजला.